स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा वार आहे शुक्रवार आणि माझे आहेत वैभवलक्ष्मी व्रत चालू. तर आजचा वैभवलक्ष्मी व्रताचा दुसरा शुक्रवार आहे. एक शुक्रवार माझा प्रॉब्लेममध्ये गेला आहे. मी मार्गशीर्ष शेव मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या शुक्रवारपासून वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात केली आहे. तर आत्ता माझा दुसरा वैभवलक्ष्मी व्रताचा शुक्रवार आहे. त्यासाठी पूजा वगैरे बाजारात वगैरे जाऊन यायचं आहे.
इथे मशीनला बेडशीट आणि रोजचे आपले वापराचे कपडे वगैरे धुवायला लावले आहेत. तसेच भांडे वगैरे सर्व क्लीन झालं आहे. सकाळची सर्व कामं वगैरे आवरून झाले आहेत आणि मुलं पण स्कूलला गेले आहेत, मिस्टर पण गेले ऑफिसला. तर आता माहीतच आहे तुम्हाला, आपल्या बावीस जानेवारीला राम प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम अयोध्येला होणार आहे. तर त्यासाठी ना आपण जसे सण कसे येतात, कुठलाही सण आला तर आपण पहिल्यांदा घरात क्लिनिंग करतो, म्हणजे सर्व घराची साफसफाई करतो. तर तेच मी इथे करत आहे. मी सर्व जाळ्या वगैरे अगोदरच काढून घेतल्या आहेत दोन तीन दिवसापूर्वी आणि हे टिपईवरचं पण मी सर्व साहित्य वगैरे सगळं व्यवस्थित लावलं होतं. पण लहान मुलं असल्यामुळे ना ते काय करत असतात, केलायला घेतात, ते तसंच कोंबून देतात आणि ना ते खूप असं विचित्र दिसत होतं. सर्व सगळीकडे असे पसरला होता. तर बोलली चला आज आपला महाला वैभवलक्ष्मी व्रताचा उपवास पण होता, तिसरा दुसरा शुक्रवार होता, त्याची पूजा पण आपल्याला संध्याकाळी करून घ्यायची असते, कारण संध्याकाळी बरं वाटते जरा पूजा वगैरे करायला, पा पूजापाठ करायला. तर त्याच्या आधी ना घरातील सर्व आपली जी घाण वगैरे असते ना ती मी इथे काढून घेत आहे, साफसफाई करून घेत आहे. तर ते सर्व अशा वस्तू वगैरे आहेत ना त्या मी मस्त अशा इथं व्यवस्थित भरून एकदम व्यवस्थित टापटीप. बघा इथे सर्व व्यवस्थित लावून दिला. त्याच्यानंतर आपला जो टी व्ही काउंटर होता ना त्याच्यावर पण खूप अशी धूळ वगैरे साचली होती आणि कॉम्प्युटर टी व्ही त्याच्यावर पण धुळीचे असे कळ बसले होते. तर ते पण मी लगेच त्या प कपड्याने ना झटकून वगैरे घेऊन दिला आणि सर्व इथं व्यवस्थित सा पुसून वगैरे ठेवून देत आहे.
तर इथे लाईटच्या बोर्ड वगैरे सर्व मी असे क कपड्याने पुसून घेतले, कारण त्या त्यावर पण खूप अशी धूळ बसली होती. त्याच्यानंतर टेबल वगैरे पुसून घेतला. आणि मेन म्हणजे आपल्याला मेन दरवाजा आहे आपला मुख्यद्वार तो आणि सेफ्टी डोर वगैरे त्याच्यावर पण खूप अशी धूळ बसली होती, ते पण मी लगेच त्या कपड्याने क्लीन करून झाला आहे. त्याच्यानंतर कपडे वगैरे धु सु धुवून झाले होते, ते सुकत वगैरे टाकून दिले. आणि माई पण आली होती स्कूलमधून, तर तिला पण मी मस्त असे कपडे वगैरे चेंज केले, हातपाय वगैरे धुतले आणि तिला ना खाण्यासाठी इथे मक्याचा चिवडा होता ना ते दिला होता. आणि माझ्यासाठी ना मी इथे मस्त अशी रताळी घेतली होती दोन उकडून, त्यामध्ये दूध आणि साखर टाकला, कारण आज माझा वैभवलक्ष्मी व्रताचा शुक्रवारचा उपवास होता. तर आणि जवळजवळ इथे दोन अडीच तर वाजलेच होते, तर खूप अशी भूक पण लागली होती. सकाळपासून चहाच घेतला होता, त्याच्यानंतर मी काही खाल्लं नव्हतं. तर म्हटले आता दादाची काही वाट बघावं नाही, दादाला अजून वेळ होता यायला. तर इथे मग मी आता हा फराळ वगैरे रताळ्याची खीर वगैरे खाऊन घेते. आणि आज शुक्रवारचा बाजार पण आहे, आमचा आठवडी बाजार असतो, तर बाजारात पण मला जायचे आहे, भाज्या वगैरे भरपूर घेऊन यायचे आहेत. तर चला आता हे मी सर्व मस्त खाऊन घेते. त्याच्यानंतर बघू पुढे काय. खीर वगैरे खाऊन झाली, त्याच्यानंतर थोडा आराम केला, पाच वाजले. त्याच्यानंतर घरातील आवरली कामे आणि बाजारात जाऊन आले. तर एवढ्या खूप साऱ्या अशा भाज्या, फ्रूट्स, हार वगैरे घेऊन आले आणि ते ना मी असे इथेच ठेवून दिले, कारण खूप असा वेळ झाला होता माझा. मला वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी पण करायची होती पूजेची. तर हे सर्व इथे मी काढून ठेवून दिला, म्हटले जाऊ दे नंतर हे आवरून घेऊ, पहिल्यांदा वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी वगैरे करून घेऊया, पूजा वगैरे करून घेऊया. तर इथे मस्त अशी वैभवलक्ष्मी व्रताची पूजा वगैरे मांडणी वगैरे मस्त करून झाली आहे. आणि इथे सध्या नैवेद्यासाठी फक्त दूध आणि साखर ठेवली आहे. त्याच्यानंतर नैवेद्यासाठी मी गाजरचा हलवा, वाळाची आमटी, बाजरीच्या भाकरी, भात आणि माटाची भाजी. तसेच इथे मी नैवेद्याचा ताट वगैरे तयार करून घेतला, नैवेद्य वगैरे टाकून घेतला, कथा पोथी आरती वगैरे करून घेतली आणि मस्त अशी देवीची वैभवलक्ष्मी व्रताची म म मनोभावे पूजा करून घेतली. त्याच्यानंतर मग आम्ही टी व्ही पाहता पाहता इथे आम्ही जेवण करत आहोत, मी हे ते आणि ईशान. तसेच माईने अगोदरच जेवण करून घेतला होता आणि भरपूर असा वेळ झाला होता जेवण वगैरे करायला. त्याच्यानंतर घरातील सर्व भांडे वगैरे, भांडे पण खूप असे झाले होते, घासून वगैरे टाकून दिले आणि भाज्या पण मस्त स्वच्छ धुवून इथे सुकवून ठेवून दिल्या आहेत. आणि आणि खूप अशी थंडी पण होती, कारण खूप अशी थंडी लागत होती. त्याच्यानंतर मग बघा इथे मी मस्त असा दादाचा स्वेटर वगैरे घातला आहे आणि सर्व कामं माझी आवरून झाली आहेत. म्हणजे पूर्ण दिवस माझा कामामध्येच गेला हा, साफसफाई करण्यातच.
आणि आता मी करत आहे व्हिडिओचा एंड. तर ही व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तसेच चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.